आणि माझ्या नंबर वन न्यूट्रिशनसाठी.
खूप सुंदर, कारण की आप आपल्या अ, शरीराने सकाळचा आपल्याला मॉर्निंग कॉल दिलेला आहे, लक्षात सुद्धा. अ, बऱ्याच जणांना हा वेकअप कॉल मिळतच नाही. म्हणजे रात्री झोपताना माहीत नसतं त्यांना की उद्याचा सूर्य आपण पाहणार आहोत का, आणि अशा कंडिशनमध्ये अ, माणसं आहेत. तर आपल्या शरीराने आपल्याला सकाळी जाणवलं तर त्या शरीरासाठी देखील आपल्याला एक नमस्कार करणं खूप गरजेचं. सो मॅम, तुम्ही अ, मराठीत कम्फर्टेबल आहात का हिंदीमध्ये मॅम?
दोन्हीमध्ये चालेल सर, काही प्रॉब्लेम.
ओके, सो क्योंकि बहुत सारे लोग जो है वो आउट ऑफ महाराष्ट्र से बिलोंग करते हैं और अ, उनके भी जिंदगी में अच्छी तरह से बदलाव आना बहुत जरूरी है. उनके भी जिंदगी में पॉजिटिवनेस और इस फैमिली के थ्रू जो हम अ, काम कर रहे हैं वो उनके साथ हमें शेयर करना है, इसलिए हम हिंदी में कंटिन्यू करेंगे. सो बहुत अमेजिंग एक्सरसाइज मैम आपने आज लीड किया. सो पहले तो आपको आपका नाम बताना है, बाय बैकग्राउंड बताना है और आप कहाँ से बिलोंग करते हैं और अ, इस फैमिली के साथ कैसे जुड़े हैं आप?
सर, मेरा नाम विद्या भोसले है, मैं तुळजापुर से बिलोंग करती हूँ, धाराशिव से.
ओके.
और अ, मेरा वजन बढ़ा हुआ था, इसलिए मैं इस फैमिली में ज्वाइन हुई थी sir.
Okay, so ma'am Tuljapur से है जहाँ पर अ, भवानी माता का टेम्पल है. सो मैम अमेजिंग था और हमें हमने आज देखा है कि ऐसा ऐसा लग रहा था है आपके अंदर जो सही में जो एनर्जी है ना, वो उस भवानी माता का ही प्रतिबिंब था. बहुत बढ़िया सा वर्कआउट था मैम. कितना किलोग्राम वजन बढ़ चुका था मैम आपका?
सर, मेरा वेट सेवेंटी वन के जी हुआ था सर.
सेवेंटी वन केजी ग्राम वजन हो चुका. अ, ये जो वजन जो आपका बढ़ चुका था वो आपके को- किस एज में बढ़ चुका था मतलब?
सर, मेरी एज अभी ट्वेंटी फाइव इयर्स है सर. और इसी उम्र में मेरा वेट सेवेंटी वन हो गया था.
ओके, सो सेवेंटी वन किलोग्राम वजन हुआ था और कितने दिनों से था मैम ये?
सर, दो साल से बढ़ा हुआ था सर.
ये दो सालों से ये वजन बढ़ा हुआ था. सो वजन तो बढ़ चुका था, तो वजन बढ़ने के साथ साथ क्या क्या बदलाव आ चुके थे शरीर में, आपके लाइफस्टाइल में क्या क्या बदलाव आ चुके थे उस टाइम?
सर, मेरी पूर, पूरी बॉडी पे डलनेस दिखता था सर. और अ, अ, पूरा मेरा जो बॉडी है वो फैटी दिखता था. और मुझे काम भी नहीं होता था सर. मैं जब भी कोई काम करती थी तो अ, मतलब थोड़ा काम करके बैठना पड़ता था और वो काम करने का मन ही नहीं होता था सर.
यस, आलस था, एनर्जी नहीं थी, डलनेस बढ़ चुका था और ये स्टार्टअप हुआ था at the age of twenty five. So देखो, पच्चीस की उम्र मतलब कि अ, अ, उस उम्र में अगर अ, वजन बढ़ने से ये सब चैलेंज आ सकता है, अगर हम उस वजन को अगर नियंत्रण में ना रख रखे तो आने वाली जिंदगी में यही बढ़ा हुआ वजन एक अ, आपके बॉडी में अ, मतलब उसी तरह से आलस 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 और ऐसे इसी तरह से अगर वो बढ़ते जाए तो अनवांटेड डिसीज जो होते हैं, लाइफस्टाइल डिसीज, उसे वो इनवाइट करता है. सो ये ये आपका कितने दिनों से चालू था मैम? मतलब दो सालों से तो आपका वजन बढ़ चुका, तो फिर दो सालों से आप वो उसी उसी तरह से जी रहे थे?
हाँ सर, दो साल से थोड़ा थोड़ा बढ़ रहा था, लेकिन अ, मेरा वजन पहले बहुत ही कम था, जितना चाहिए था उत- उतना उससे भी कम था. इसलिए अ, सब कहते थे कि हाँ, अब अ, थोड़ा अच्छा दिख रहा है.
अहो आता असं आता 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 खूप छान दिसते, बरोबर आहे? असे असे रिप्लाय येत होते. येस. तर मॅडम, आता तुम्ही सांगितलं की तुमचं वजन वाढलं होतं आणि खूप सारे चॅलेंजेस तुम्ही फेस करत होतात.
हाँ.
अ, मग हे वाढलेलं वजन कमी करण्यासाठी कधी वाटलं तुम्हाला की चला आपण आता वाढलेलं हे वजन कमी करूया?
हो सर, जेव्हा म्हणजे बाहेरचे लोक बोलायला लागले की वजन खूप वाढलंय, एका दिवशी अटॅक येईल असं जेव्हा बोलत होते, तेव्हा मी अ, खूप शोधलं सर वजन कमी करण्यासाठी, पण मला काही सापडत नव्हतं. तेव्हा युट्यूबवरले सगळे जे उपाय असतात ते मी करून बघितले सर, पण काहीच फरक पडत नव्हता. कारण
काय काय उपाय केले एकदा जशी का आम्हाला देखील एखादा अ, हे करता का, रिवाइंड करता की तुम्ही काय काय उपाय केले?
सर, मी रोज सकाळी उठून गरम पाण्यामध्ये लेमन लेमन परत अ, मध टाकून प्यायचे, नंतर अ, जिरा पाणी त्याचा काढा वगैरे करून प्यायचे, पण काहीच होत नव्हतं सर.
येस येस आणि हेच कारण आहे की अ, तिन्ही ऋतूमध्ये लिंबाचे दर वाढलेले असतात बघा, कारण की आपल्याला एक प्रकारचा एक नुसका माहीत झालेला आहे की वजन कमी करायचं आहे तर गरम पाण्यामध्ये लिंबू टाकून अ, आपण वजन कमी करतो. सो ऍक्च्युअल पहा अ, सगळेजण, गरम पाण्यामध्ये लिंबू टाकण्याचा आणि तुमच्या वजन पाण्या कमी होण्याचा अर्थार्थी सायन्स बेस्ड कसल्याही प्रकारचा संबंध नाहीये, कुछ भी संबंध नाहीये. काय संबंध आहे की गरम पाण्यामध्ये लिंबू टाकल्याच्या नंतर तुमचं वजन कमी होईल? अ, याचा अर्थ मग असा आहे की तुमच्या डोक्यामध्ये असं असतं की अ, चरबी जी आहे, फॅट, ते गरम पाण्याने लिंबूनी अ, वितळेल. कधी घरी आल्याच्या नंतर अ, प्रयोग करून पहा. अ, आपण अ, एखादी जर का आपण फॅट जर का आपण ह्याच्यामध्ये जर का म- मांस अ, जर शिजवताना घेतलं, गरम पाणी लिंबू टाकल्याने ते काही वितळणार आहे का हो? काय संबंध आहे गरम पाणी आणि अ, लिंबू केला? तर अशा चुकीच्या पद्धतीने आपण त्या त्याच्यावरती ट्रस्ट ठेवतो आणि त्याच्यामध्ये आपण आपला वेळ घालवत असतो. सो फॅट लॉससाठी, वजन कमी करण्यासाठी या सृष्टीवरचा सर्वात नैसर्गिक उपाय म्हणजे तुम्ही कॅलरी मॅनेजमेंट केलं पाहिजे. तुम्ही आहार तुमचा त्या कॅलरीमध्ये तुम्ही काउंट केला पाहिजे, जितकी तुम्हाला तुमच्या बॉडीला नीड आहे त्याच्यापेक्षा कमी कॅलरीचा आहार घेतला पाहिजे आणि तुम्ही जास्त कॅलरीज बर्न केल्या पाहिजे. हा एकमेव मार्ग आहे तुमचा वेट लॉससाठी आणि तीच गोष्ट आपण या ठिकाणी. तर मॅडम, किती महिने झाले तुम्ही या फॅमिली बरोबर जॉईन आहात आता सध्या?
सर, मला आठ महिने आठ महिने झाले फॅमिली जॉईन होऊन.
येस, सो या आठ महिन्यामध्ये मॅडम किती किलोग्रॅमचा तुम्ही व- स्वतःचा फॅट लॉस केला मॅडम?
सर, मी सोळा के जी फॅट लॉस केलेला आणि ते पण अडीच ते तीन महिन्यामध्ये.
ओ हो, वा वा वा, ग्रेट. आणि मॅडम, पहिल्यांदा तुम्ही जे अं, हे करत होतात, प्रयत्न करत होतात वेट लॉससाठी, तर ते तुम्ही अं, किती दिवस प्रयत्न केले ते मॅडम?
सर, मी ते दोन महिने केले होते, नंतर क- आहे तेवढंच वेट राहत होतं, त्यामुळे परत सोडून दिलं.
येस येस सो पाहू शकता तुम्ही या ठिकाणी मॅमचा बिफोर आणि आफ्टर आपल्या सर्वांच्या समोर शेअर झालेला आहे. सो मॅम, अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन आहे. म्हणजे एक फर्स्ट सेव्हन्टी वन किलोग्रॅमवरती विद्या मॅम आहेत. या ठिकाणी पाहू शकतात की अ, सगळीकडूनच म्हणजे अक्षरशः ते एकदम गुबगुबीत म्हणता येईल, तर अशा पद्धतीने आहे. आणि नंतर स्लिम ट्रीम फिट फिट ज्याला म्हणता येईल, तर अ, ते बॉडी स्ट्रक्चर आपल्याला पाहता येत आहे. आणि हे फिटनेस फक्त पिक्चरमध्ये, चित्रामध्ये पाहण्यासाठीच नाहीये, तर हा फिटनेस काय लेवलचा आहे याचं प्रत्यक्ष दर्शन आपण लास्ट एक तासापासून पाहतोय. कंटिन्युअसली मॅम स्पॉटलाइटेड आहेत, कंटिन्युअसली एक्झरसाइज आणि फुल ऑफ एनर्जी, म्हणजे अ, सुरुवातीच्या टायमिंगची एनर्जी आणि शेवटची एनर्जी, तेही सोळा किलो फॅट लॉस करून ही एनर्जी मॅमनी मॅममध्ये आहे. सो अमेझिंग आहे मॅम. कसं वाटतं मॅडम, ज्यावेळेस तुम्ही हा तुमचाच फोटो तुम्हीच पाहतात, त्यावेळेस कसं वाटतं मॅडम?
सर, खूप अ, छान वाटतंय, कारण अ, जेव्हा तो व- वजन वाढलेलं होतं माझं, त्यावेळेस पूर्ण डलनेस जो आहे तो दिसत होता आणि मी रोज याच टेन्शनमध्ये होते की वजन कसं कमी करायचं. आणि हेही मी स्वतः शोधून काढलं होतं, अ, म्हणजे अ, हे न्यूट्रिशनबद्दल मी स्वतःच माहिती काढली होती, कारण शोधत शोधत गेले होते सर, कारण मला काहीही करून वजन कमी करायचं होतं आणि ते झालं.
Yes ग्रेट ग्रेट मॅम. तुमचे कोच कोण आहेत मॅडम?
माझे coach sir Lokhande madam, Anuradha Patange madam, Patange sir, A P I Parve Patil sir, Vikram sir हे आहेत.
सो ग्रेट ग्रेट कोचेसची तुमच्या बरोबर फळी आहे आणि आपण सगळेजण पाहू शकता की हा रिझल्ट है, ये रिजल्ट आपके आंखों के सामने है. तो फिर आपको कैसा बनना है, आप सभी पार्टिसिपेंट, आपको कैसा बनना है, आपको मैम के जैसा अगर रिजल्ट चाहिए तो फिर आपको प्रॉपरली कोच का गायडन्स लेना बहुत जरुरी है. सो मॅडम, तीन महिने लागले तुम्हाला वेट लॉस करायला, बरोबर आहे मॅडम?
हो सर.
आयडियल वेटवरती आल्यानंतर लास्ट पाच महिने तुम्ही तो वेट लॉस केलेला जो रिझल्ट आहे तर तो मेंटेन करून आहात.
हो सर.
Okay, so great. तर सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा की वजन कमी करणं हे आपलं टेम्पररी गोल आहे, पण वेट लॉसच्या नंतर काय? वेट लॉसच्या नंतर आहे तुमचा पर्सनल जो रिझल्ट आहे, तर तो रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी स्वतःला टिकवून ठेवायचा आहे. तो रिझल्ट जर का आपण जर का टिकवून ठेवण्यास जर का या ठिकाणी यशस्वी झालो, तर त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण आपल्याला फिटनेसचं महत्व कळालंय आणि फिटनेस काय असतं तर हे आपल्याला त्या ठिकाणी कळलंय. खूप छान मॅडम, खूप छान वाटलं आपल्याशी बोलून आणि आपला जो हा पर्सनल जो रिझल्ट आहे तर तो तो देखील आम्ही या ठिकाणी पाहतोय. तर खूप energetic ma'am, thank you, thank you very much. काय संदेश द्याल मॅडम आपल्या पार्टिसिपेंट्सला एक जाता जाता तुम्ही?
सर, मी एकच संदेश देईन, कारण अ, ज्यावेळेस माझं वजन वाढलं होतं सर, त्यावेळेस अ, जे मला वजन कमी कर म्हणून सांगत होती, म्हणजे वाढल्यानंतर कमी असताना वाढताना जी लोक आज तुम्हाला छान होते असं म्हणतात ना, तीच लोक वाढल्यावर तुम्हाला नावं ठेवतात वजन. त्यामुळं लोकांवर विश्वास ठेवू नका. मलाही प्रत्येक मलाही वेट कमी करताना प्र- सगळेजण निगेटिव्ह बोलत होते, सर, यांनी काय कमी होतं का वगैरे, असं काही करू नको. पण मी ते कोणाचंच ऐकलं नाही. मी ब- बोलले जे म्हणजे मी प्रयत्न तर करून बघणार आहे, परत होईल ना होईल तो पुढचा प्रश्न आहे. आणि ते मी केलं आणि मला छान असा रिझल्ट आलेला आहे सर. कारण याच्यामध्ये प्रॉपर जे आपले कोच गायडन्स करतात त्यामुळे आपला शंभर टक्के रिझल्ट येतो. फक्त सिस्टीम वरती विश्वास ठेवला पाहिजे सर. कारण अ, जे लोक आपल्याला आता सांगतात असलं काही पण करू नको, ती लोक जेव्हा आपलं वजन वाढत वाढत जाणार आहे आणि त्यानंतर आपल्याला ज्या डिसऑर्डर तयार होणार आहेत वजन वाढल्यानंतर, त्या डिसऑर्डर्स कमी करण्यासाठी मदत करणार नाहीत सर लोक. त्याच्यामुळे लोकांचं ऐकू नका, स्वतःवर आणि स्वतःवर, सिस्टीम वरती आणि आपल्या कोच वरती विश्वास ठेवा सर.
येस येस खूपच महत्वाचा आणि मोलाचा संदेश या ठिकाणी मॅडमांनी आपल्या सर्वांना दिलेला आहे. तर लक्ष असून द्या मॅडमांनी काय सांगितलंय, मी एकदा पुन्हा एकदा रिवाइंड करतो तुमच्या सर्वांच्या स्मरणशक्तीसाठी. आपलं ज्यावेळेस वजन कमी असतं ना, तर त्यावेळेस हीच लोक आपल्याला सांगतात काय नाही म्हणे वजन वाढवून द्या. आणि ज्यावेळेस वजन वाढत वाढत जातं त्यावेळेस हीच लोक असतात, हीच लोक त्यांची साईड पुन्हा बदलतात, अगं काय वजन वाढलंय तुझं, किती वजन वाढलंय, स्वतःकडे लक्ष दे जराशी. म्हणजे पहा लोक किती दोन साईडने बोलतात. पहिल्यांदा ज्यावेळेस कमी असतं त्यावेळेस नाही नाही वाढून दे वाढून दे, आणि ज्यावेळेस वाढतं त्यावेळेस वाढल्याच्या नंतर अगं थोडंसं कमी कर, आणि ज्यावेळेस आपण कमी करण्यासाठी कुठेतरी प्रयत्न करतो हीच लोक पुन्हा नंतर असतात, हे यांनी कुठं वजन कमी होतं का, यांनी असं होतं, म्हणजे पुन्हा नंतर आपल्याला निगेटिव्हनेस मध्ये घालणारी पण हीच लोक असतात. सो लोगों का काम है कहना, लोग तो कहते रहेंगे, हमारा काम है सचेत होना, जागरूक होना और हमें उस एक्टिविटी में हमारे बॉडी को डालना ताकि हमारा फॅट लॉस हो और हम अच्छी सेहत करें. कारण की ज्यावेळेस आपण हॉस्पिटलाइज होतो ना त्यावेळेस ही लोक आपल्याला फक्त फक्त बाहेरून येऊन फळाचा एक किलो एक के जी फळं घेऊन येतात, त्याच्या पलीकडे फळ काही काही नाही. त्यांची सहानुभूती, त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी त्या एक किलो ऍपल पशी असती, एक किलो द्राक्षांपशी असती. त्याच्या पलीकडचं त्यांना काही घेणं देणं पडलेलं नाही. त्यांना हॉस्पिटलच्या बिलाशी घेणं देणं पडलेलं नाही. त्यांना आपल्याला झालेला जो त्रास आहे त्या त्रासाशी घेणं काही त्यांना घेणं देणं नाही. सो खूप छान मॅडम, खूप छान असा संदेश या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी दिलाय आणि thank you madam, thank you. खूप छान वाटतंय मॅडम.
या सांगू श- सांगू इच्छिते sir.
Yes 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 continue continue madam.
म्हणजे मा मी ए- कसं असतं, म्हणजे आपण जेव्हा एकटं या फॅमिलीमध्ये जॉईन होतो ना, तेव्हा आपली पूर्ण फॅमिली बदलत जाते, पूर्ण फॅमिली फिटनेस मध्ये येते. आणि सर, मी जेव्हा जॉईन झाले होते तेव्हा म्हणजे म- माझे मिस्टर लक्ष पण देत नव्हते की मी काय करते. फक्त ते न्यूट्रिशन मागवून देत होते, पण मी अ, काय वर्कआउट करते, काय डाएट करते, त्यांना काहीच अ, माहिती नव्हतं आणि ते लक्ष पण देत नव्हते सर. पण आता मी पूर्ण मी चहा सोडलेला आहे, त्याच्यामुळं माझ्या पूर्ण फॅमिलीने चहा सोडलेला आहे. आणि जो स- म्हणजे आपण इकडं अ, लोकांना वाटतंय सर की आपण न्यूट्रिशन मध्ये पैसे वेस्ट करतोय, खर्च करतोय, पण ते आपले वेस्ट केले म्हणजे खर्च केलेले जे पैसे आहेत सर, ते पुढची आपली इन्व्हेस्टमेंट आहे. आणि आज जर आपण इथे न्यूट्रिशनसाठी वीस पंचवीस हजार घातले तर काही फरक पडत नाही, कारण हे आपले आता वीस पंचवीस हजार घातलेले सर, पुढचे आपले जे दवाखान्यासाठी एक दोन लाख रुपये जाणार आहेत ते वाचवते हे न्यूट्रिशन. त्याच्यामुळे जगातलं नंबर वन न्यूट्रिशन आहे, त्या न्यूट्रिशन वरती विश्वास ठेवला पाहिजे सर. आणि अ, विश्वास ठेवून केल्यानंतर पूर्ण अ, जसा माझा रिझल्ट आलाय तसा तुम्हा सगळ्यांचा येणार आहे, त्याच्यामुळे विश्वास ठेवा. आणि जो सर आम्हाला म्हणजे एक महिन्यासाठी जो किराणा लागत होता, आता तो दोन ते तीन महिने जातोय. म्हणजे आपण इकडं अ, पैसे इन्व्हेस्ट करतो इन्व्हेस्ट करतोय तर इकडं आपली बचत होते सर. कारण जे जे आपण
Yes yes yes
एक महिन्यामध्ये अ, खात होतो किंवा तेल, साखर साखर तर पूर्णपणे बंद आहे सर आमची. आणि पूर्ण फॅमिली आमची, मुलांना सुद्धा सर मी डायनोशेक चालू केलेला आहे. आणि मिस्टर पण माझ्या बरोबर चहा वगैरे पूर्ण सोडून Afresh energy drink, twenty four hydrate हे सर्व न्यूट्रिशन आम्ही यूज करतोय सर.
येस, खूप छान. आणि लक्षात घ्या, तर ही आपली इन्व्हेस्टमेंट आहे, ही आपली बचत आहे. आज तुम्ही जे इन्व्हेस्ट करतायत तुमच्या हेल्थवरती, हे तुमचा हॉस्पिटलचा खर्च वाचवणार आहे, हॉस्पिटलचा त्रास वाचवणार आहे, तुमच्या फॅमिलीला फिट बनवणार आहे. आणि तुम्ही निश्चितपणे जे तुमच्या लाईफमध्ये जे चार पाच वर्ष जे वाढतील तर ती आनंदी आणि सुखी आणि फिटनेसची असणार आहेत. So thank you, thank you. खूप छान वाटलं आज वर्कआउट करून. निश्चितपणे तुम्ही नेक्स्ट टाइम देखील रॉयल फिटनेस फॅमिलीला या ठिकाणी पुन्हा नंतर वर्कआउट लीड करा. Thank you, thank you very much ma'am.
Thank you sir. आणि रॉयल फिटनेस फॅमिलीने मला वर्कआउटची संधी दिल्याबद्दल रॉयल फॅमिलीचे पण खूप खूप thank you sir.
Yes, so ये थे भाई विद्या भोसले मॅम.